9 फेब्रुवारी राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांच्या वाढदिवसानिमित्त उच्च व तंत्र शिक्षण मंत्री Chandrakant Patil यांनी लहान बालकांसाठी एक महत्त्वाची घोषणा केली होती. मात्र फेब्रुवारी उलटून 4 महिने झाले असले तरी देखील त्यांची ही घोषणा फक्त घोषणाच राहिल्याने विरोधकांकडून त्यांना चांगलंच धारेवर धरलं जातंय. अशातच राष्ट्रवादी महिला Congress शरदचंद्र पवार गटाच्या प्रदेशाध्यक्षा Rohini khadse यांनी आपल्या एक्स अकाउंटवरून त्यांना बदाम खाण्याचा सल्ला दिला आणि त्यावर चंद्रकांत पाटलांनी त्यांना चोख असं प्रत्युत्तर दिलं. पण त्यात नेमके ते काय म्हणाले हेच आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी गौरी वायकर, टाईम महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. काल दिनांक 25 जून रोजी राष्ट्रवादी महिला Congress शरदचंद्र पवार गटाच्या प्रदेशाध्यक्षा Rohini khadse यांनी एक पोस्ट टाकली. त्यात त्या असं म्हणाल्या, सर्व महिला पदाधिकाऱ्यांना माझा सस्नेह नमस्कार. आपल्या राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री Chandrakant Patil यांनी 9 फेब्रुवारी 2024 रोजी येत्या जून महिन्यापासून म्हणजेच शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून ज्या विद्यार्थिनींच्या पालकांचे वार्षिक उत्पन्न 8 लाख रुपयांपेक्षा कमी आहे अशा सर्व जाती, धर्म, पंथातील उच्च शिक्षण घेणाऱ्या महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थिनींना यापुढे कोणतेही शैक्षणिक शुल्क भरावे लागणार नसल्याची घोषणा केली. यात अभियांत्रिकी, वैद्यकीय, विधी यांसारख्या 800 अभ्यासक्रमांचा समावेश असेल असं देखील त्यांनी सांगितलं होतं. परंतु शैक्षणिक वर्ष 2024-25 ला सुरुवात झालेली असून जून महिना अर्धा उलटून सुद्धा Chandrakant Patil यांनी घोषणा केल्याप्रमाणे मुलींना मोफत शिक्षणाचा आणि फी माफीचा शासन आदेशाची अंमलबजावणी करण्यातच आलेली नाहीये. त्यामुळे विद्यार्थिनींना प्रवेशासाठी भरमसाठ फी भरावी लागत आहे. त्यासाठी राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाच्या सर्व महिला पदाधिकारी, कार्यकर्त्या यांनी Chandrakant Patil यांना एक स्मरणपत्र म्हणून त्यांना बदाम या पोस्टाने पाठवण्यात आले. त्यावर मंत्री Chandrakant Patil हे काय म्हणाले हे आपण पाहूयात.
ते बहुतेक दरवेळेला ते मुक्ताईनगरचे आमदार Chandrakant Patil ते त्यांच्या तालुक्यातले आहेत ना, आणि मी तर नेहमी कन्फ्युजन होत असतो. बहुतेक रोहिणीताई त्या अपक्ष आमदार Chandrakant Patil, मला बदामाची आवश्यकता नाही.
त्यामुळे आता विरोधकांच्या टीकेवर देखील शिक्षण मंत्री Chandrakant Patil यांनी केलेल्या घोषणा ह्या पूर्ण होतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं असेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि टाईम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.